श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी माऊलींच्या कृपेने तुम्हाला सुख, वैभव, आनंद लाभो ही स्वामीचरणी मी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा खूप दुःखात आहेस, खूप चिंतेत आहेस, खूप काळजीत आहेस. हो बाळा, मी जाणत आहे या शत्रूने, तुझ्या जवळच्याच लोकांनी तुझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. तुला खूप काही त्रास, वेदना सर्व काही देऊन ते दूर राहून तुझी मजा पाहत आहेत. पण बाळा, आता चिंता करण्याची गरज नाही. थोडे थांब, थोडा संयम ठेव. स्वतःचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको, कारण जे तुझ्यासोबत घडले आहे ते सर्व काही त्यांना तिप्पट परत मिळणार आहे. जो दुसऱ्यांचे वाईट चिंतत आहे त्याला कधीही सुख, समाधान, आनंद लाभत नाही, कारण त्याच्या मनामध्ये निरंतर नकारात्मक विचार असतात. निरंतर दुसऱ्यांचे वाईट करण्याचे विचार ज्याच्या मनामध्ये येतात त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कधीही सुख, वैभव, स्थैर्य लाभत नाही. आणि बाळा, स्वामी माऊली अशा लोकांची साथ कधीही देत नाही. असे लोक माझ्या विश्वासास पात्र नाहीत, असे लोक माझ्या आशीर्वादास प्राप्त नाहीत. तू चिंता करू नको. जे तुझ्या बाबतीत घडले आहे तुझ्या डोळ्यासमोर या सर्वांना त्या सर्व कर्मांची शिक्षा मिळताना तू पाहणार आहेस. तेव्हा निश्चिंत राहा. तुझ्या चांगल्या कर्मावरती तू लक्ष देण्याची गरज आहे. निरंतर तुझ्या मनामध्ये चांगले विचार, सकारात्मक विचार आणून कृतीकडे लक्ष दे. जी काही कृती हातामध्ये घेतली आहेस ती पूर्णत्वास नेण्याकडे पूर्णतः लक्ष दे आणि प्रत्येक पाऊल निशंक मनाने टाकत राहा. हो बाळा, कारण तुझ्या कार्यामध्ये आता कोणीही आडवे येऊ शकत नाही. तुला आता यश मिळवण्याशिवाय कोणीही रोखू शकत नाही. तुला उंची प्राप्त करण्यावाचून कोणीही अडवू शकत नाही. कारण बाळा, तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा तुझ्या प्रगती वाचून तुला कोणीही बाहेर खेचू शकत नाही. प्रयत्नांती परमेश्वर आहे. हे बाळा, सत्य तुला समजले आहे, म्हणूनच तू निरंतर प्रयत्न करत आहेस, निरंतर कष्ट करत आहेस. आम्ही सर्व पाहत आहे. माझा स्वामीप्रिय बाळ न थांबता, न खचता, न डगमगता, न माघार घेता सर्व काही कार्यामध्ये पुढे जात आहे आणि त्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, तुझ्या पाठीवरती स्वामी माऊलींची कृपादृष्टी आहे, आमचे शुभ आशीर्वाद आहेत. म्हणूनच आता तुझ्या भाग्यामध्ये चमत्कार होणारा कोणीही अडवू शकत नाही. आता अद्भुत चमत्काराच्या मध्ये कोणीही येऊ शकत नाही. कारण बाळा, तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. तुला सांभाळणारे फक्त ही स्वामी आई आहे. हे ध्यानात निरंतर ठेव आणि पुढे चालत राहा. आता कोणालाही तुला घाबरण्याची गरज नाही, कारण बाळा, तू निरंतर भक्ती करत आहेस. तुझ्या मुखामध्ये निरंतर स्वामी आईचे नामस्मरण सुरू आहे. मग बाळा, आता न डगमगता न खचता सर्व कार्यामध्ये पुढे चालत राहा. कारण बाळा, सुख, आनंद, वैभव तुझ्यासमोर येत आहे. म्हणूनच निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. सर्व कार्यामध्ये यशस्वी होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. आता सर्व काही तुझ्या जीवनामध्ये शुभ आणि मंगल घडणारी वेळ जवळ आली आहे. बाळा, खूप काही दुःखामधून गेला आहेस, निरंतर काळजीमधून गेला आहेस, खूप काही पनवतींचा सामना केला आहेस, खूप काही शत्रूंच्या त्रासांना कंटाळून गेला आहेस. म्हणूनच आता तुझा हात जर या स्वामी माऊलीने पकडला आहे तर बाळा, कोणाला घाबरण्याची गरज नाही. कारण तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठीच, तुझ्या दुःखावर फुंकर घालण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. सर्व काही शुभ घडवण्यासाठीच, तुझ्या भाग्यामध्ये अद्भुत चमत्कार घडवण्यासाठीच आम्ही हे नियोजन केले आहे. हो बाळा, या मार्गदर्शनाचे सुंदर नियोजन फक्त तुझ्यासाठीच आहे. कारण लाखो लोकांमधून स्वामी माऊलींनी तुझीच निवड या संदेशासाठी का बरे केली आहे याचे उत्तर तुला या संदेशाच्या शेवटी मिळणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत हे सुंदर मार्गदर्शन ऐकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐकणार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, आनंद, वैभव सर्व काही मिळो ही स्वामीचरणी मी मनापासून प्रार्थना करते आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, योग्य वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची. मग ते तुझे खूप सुंदर स्वप्न असेल, एखादी तुझ्या कुटुंबाबद्दल एखादी योजना असेल, तुझ्या मनातील एखादी अपुरे राहिलेले स्वप्न असेल, एखादी इच्छा असेल. हो बाळा, आता सर्व काही पूर्णत्वात जाण्याची योग्य वेळ जवळ आली आहे. फक्त धीर आणि संयम सोडू नको. मनातील आत्मविश्वास कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये ढळू देऊ नको. कारण बाळा, जो खंबीर होऊन, जो संयमी होऊन, जो खंबीर आत्मविश्वास मनामध्ये ठेवून सर्व संकटांचा, सर्व बिकट परिस्थितींचा सामना करून पुढे जात असतो, त्याच्या पाठीशी ही निरंतर स्वामी शक्ती उभी असते. बाळा, याचे अनुभव घेऊन तर पहा. कारण जो खचला, जो माघार घेतली, जो रडत आहे, त्याच्या पाठीशी ही स्वामी माऊली कधीही खंबीरपणे उभी राहणार नाही. कारण माझा स्वामीप्रिय बाळ दुबळा नाही, खचराणा नाही, कमजोर नाही, भित्रा नाही, लाचार नाही आणि कोणासमोरही रडणार नाही. तर माझा स्वामीप्रिय बाळ सर्व संकटांना जिद्दीने, संयमाने, आत्मविश्वासाने सामोरे जाणार आहे. मग त्याच्यासमोर कितीही मोठे दुःख असो, संकट असो, कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही त्याच्या आयुष्यामध्ये त्याला आर्थिक चिंता असो, पण त्याला एकच विश्वास आहे आणि तो म्हणजे स्वामी माऊलींचा आधार, स्वामी माऊलींची कृपादृष्टी, स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद निरंतर त्याच्या पाठीशी आहेत. हाच त्याचा ठाम विश्वास त्याला पुढे पुढे चालत घेऊन जातो. आणि बाळा, आता तुला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून आम्ही दूर केले आहे. आता शत्रुपीडा या क्षणापासून संपली आहे असे समज. म्हणूनच या दिव्य संदेशाचे सुंदर नियोजन तुझ्यासाठीच केले आहे. तेव्हा बाळा, तुझ्यासमोर ही एक सुंदर संधी आली आहे. या संधीचे सोने करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, निव्वळ मार्गदर्शन ऐकून काहीही होत नाही. या मार्गदर्शनाद्वारे आम्ही जे काही तुम्हाला सांगत असतो ते तुमच्या निरंतर जीवनामध्ये तुम्ही अंमलात आणत चला आणि मग पहा, तुमचे जीवन बदललेले तुम्हाला पाहावयास मिळेल. तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचे आजपर्यंतचे दुर्भाग्य होते, ज्या काही प्रारब्धाने तुम्ही त्रासून गेला होता, पण ज्या क्षणापासून हे मार्गदर्शन तुमच्या हाती येईल, निरंतर तुमच्या कानावरती पडत राहील, तेव्हा तेव्हा तुमच्या भाग्यात चमत्कार घडत राहील, तुमचे जीवन बदलत राहील, तुमचे भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा फक्त संदेश नाही, तुझ्यासाठी खूप मोठे शुभ संकेत घेऊन आलेले सुंदर मार्गदर्शन आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता अंधारातून वाटचाल करण्याची वेळ आली आहे. आता उठून जिद्दीने उभे राहण्याची वेळ आली आहे. आता मैदानामध्ये जिंकल्याशिवाय परत न येण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, मनातील सर्व नकारात्मक विचार काढ, मनातील संकोचीपणा काढून टाक, मनातील सर्व काही भूतकाळातील आठवणी काढून टाक आणि आता तुझ्यासमोर एक सुंदर उज्ज्वल भविष्य तुझी वाट पाहत आहे. सुंदर वर्तमान काळ तुझ्या कृतींकडे लक्ष ठेवून आहे. तेव्हा बाळा, जी पण कृती करशील ती शांत मनाने, सकारात्मक विचाराने करायला सुरुवात कर आणि मग पहा, त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. कारण बाळा, स्वामी माऊलींचे आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाहीत. तू जो आमच्यावरती विश्वास ठेवला आहेस तो विश्वासही कधीही व्यर्थ जाणार नाही. स्वामी भक्तांनो, तुमचा हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे आणि मी तुझे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा धीर धर, आम्हाला माहीत आहे तुला प्रत्येक कार्याची अधीरता असते, प्रत्येक कार्य तुला असे वाटत असते की ते त्वरित घडावे, त्यामध्ये मला त्वरित यश प्राप्त व्हावे. पण बाळा, असे घडत नसते, कारण प्रत्येक गोष्टींची योग्य वेळ ठरलेली असते. मग ते एखादे तुझे खूप मोठे स्वप्न असेल, नियोजन असेल, एखादी खूप मोठी इच्छा असेल, पण ती योग्य वेळीच पूर्णत्वास जाणार आहे. हा विश्वास ठेव, कारण आता अशक्य ते शक्य सर्व काही घडण्याची वेळ जवळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा खचून जाऊ नको, कोणासमोरही लाचार होऊन अश्रू ढाळत बसू नको, कारण बाळा हेच लोक तुझ्या याच साध्या आणि भोळ्या स्वभावाचा फायदा घेण्यासाठी तुझ्या टप्प्याटप्प्यावरती तुला भेटणार आहेत. म्हणून स्वतःला ओळख, स्वतःचे व्यक्तिमत्व ओळख, स्वतःला इतकेही कमजोर समजू नको की कोणीही येईल आणि तुझा फायदा घेऊन जाईल, कोणीही येईल आणि तुझा विश्वासघात करून जाईल. म्हणून बाळा, तू स्वामीप्रिय बाळ आहेस, म्हणून हिंमत ठेव, मनामध्ये श्रद्धा ठेव, विश्वास ठेव, खंबीरता ठेव आणि संयम ठेव आणि मग पहा, तुझ्यासमोर कितीही बिकट परिस्थिती असो, त्या सर्वांचा सामना करण्यासाठी तू स्वतःला खूप मजबूत समजशील. स्वामी म्हणतात, बाळा स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज, म्हणूनच तुझ्यासमोर हे सुंदर दिव्य मार्गदर्शन आले आहे. तेव्हा बाळा, आम्हाला माहीत आहे, तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तू हा संदेश दुर्लक्ष करणार नाहीस. शांत मनाने शेवटपर्यंत तुझे भाग्य बदलणारा हा दिव्य संदेश तू ऐकत राहणार आहेस. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही खूप मोठ्या संकटात असता, जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर सर्व दरवाजे बंद होतात, जेव्हा जेव्हा कोणतेही मार्ग तुम्हाला दिसत नाहीत, त्यावेळी ही स्वामी आई तुमच्याजवळ धावत येते आणि या सर्वांमधून तुम्हाला अलगद बाहेर काढते. बाळा, याचे अनुभव तुला खूप वेळा आले असतील. स्वामी भक्तांनो, तुमच्याही आयुष्यामध्ये असे काही स्वामी माऊलींचे अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा ज्याच्याजवळ संयम असतो तो सर्व काही प्राप्त करू इच्छितो, कारण संयमानेच तुम्ही जग जिंकू शकाल. कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुमच्याजवळ धीर नसेल, जर तुमच्याजवळ प्रत्येक कार्याची घाई असेल तर बाळा कधीही नकारात्मक विचाराने कोणतेही केलेले कार्य सफल होत नाही. कारण बाळा, प्रत्येक कार्याला कष्टाची जोड द्यावी लागते. प्रत्येक कार्यामध्ये प्रयत्न करायला हवेत, निरंतर न थांबता, मागे न पाहता. वाटेत कितीही काटे आले तरी हाती घेतलेले कार्य पूर्णत्वास केल्याशिवाय माघारी फिरायचे नसते. स्वामी म्हणतात, जो हिमतीने, जिद्दीने, संयमाने पुढे चालत राहतो तोच त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. पण जो खचून जातो, जो मनाने खंबीर नसतो, ज्याच्याजवळ आत्मविश्वास खंबीर नसतो, ज्याच्याजवळ संयम नसतो, तो त्याच्या आयुष्यामध्ये कितीही प्रयत्न केले तरी त्याला कार्यामध्ये यश प्राप्त होत नाही. म्हणून बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो, तुमचे कर्म चांगले ठेवा. तुमच्या शत्रूने तुमचे कितीही वाईट करू दे, पण तुम्ही त्यांच्याविषयी कधीही वाईट चिंतू नका, कारण त्यांना पाहायला मी आहे. आता त्यांचा सामना या स्वामी माऊलींशी झाला आहे. तेव्हा बाळा, तू निश्चिंत राहा. तुझ्यावरती आमची कृपादृष्टी निरंतर आहेत, तुझ्यावरती आमचे शुभ आशीर्वाद निरंतर आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या आमच्या अभिवचनावरती कधीही अविश्वास दाखवू नका. स्वामी म्हणतात, आता कितीही संकट येऊ दे, दुःख येऊ दे, कितीही मोठी चिंता असू दे आणि कितीही मोठी तुझ्या आयुष्यामध्ये आर्थिक चिंता असू दे, बाळा, या सर्वांमधून तुला बाहेर खेचण्यासाठीच ही स्वामी आई या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. फक्त तुझे आता कल्याण होणार आहे हा विश्वास आमच्यावरती आहे ना? हा बाळा, हाच विश्वास कधीही ढळू देऊ नको, कारण ज्या ज्या क्षणी तुमचा विश्वास ढळून जातो त्या क्षणी तुम्ही खचून जाता. तुमचा आत्मविश्वास आणि आमच्यावरचा विश्वास पूर्णतः ढळून जातो आणि मग तुम्ही अश्रू वाहण्यासाठी तयार होतात. Shree Swami Samarth.